नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आतापर्यंत आलेले. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती लासलगाव सोयाबीन लोकल, आवक एक हजार सोळा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे नव्वद रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे अडतीस रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल, आवक तेराशे बत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे एकाहत्तर रुपये क्विंटल. बार्शी सोयाबीन लोकल, आवक एक हजार नऊशे एक्क्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. मांजलगाव बीड जिल्हा सोयाबीन लोकल, आवक दोन हजार पाचशे शहाऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल. चंद्रपूर सोयाबीन लोकल, आवक दोनशे ब्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे साठ रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल, आवक एक हजार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल, आवक पंधरा हजार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन सोयाबीन डॅमेज, आवक एक हजार क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल, आवक दोनशे पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पाच रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल, आवक बारा हजार आठशे अठ्ठावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल.
नागपूर सोयाबीन लोकल आवक चार हजार तीनशे चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे शहात्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे दोन रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक पंधराशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पंचावन्न रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल आवक दोन हजार तीनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक सतरा हजार पाचशे पंच्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा आवक तेरा हजार चार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सहा हजार एकशे अकरा रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा आवक चार हजार चारशे एकसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पंचावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार दोनशे पाच रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा आवक एक हजार नऊशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे एकोणतीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार एकाहत्तर रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा आवक सात हजार एकशे बत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे साठ रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा आवक पाच हजार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा आवक चारशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा आवक एक हजार एकशे अकरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पाच रुपये क्विंटल. भोकर सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार बारा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे एकवीस रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा आवक पाचशे चौऱ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक पाचशे चौऱ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार रुपये क्विंटल.
डिग्रज सोयाबीनचं वाण पिवळा, आवक सहाशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे दहा रुपये क्विंटल. परतूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक एकशे एकतीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे साठ रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीनचं वाण पिवळा, आवक दोन हजार दोनशे पंच्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे बावीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार शंभर रुपये क्विंटल. दर्यापूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक सात हजार तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल. तरी होते सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.